नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
पुणे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभार, महानगरपालिकेच्या ड्रेनेज साफ करणारा ड्रायव्हर आणि बिगारी संगनमताने महानगरपालिकेच्या कामाव्यतिरिक्त पैसे घेऊन काम करत असताना आढळले. आदेश न्यूज नेटवर्कचे संपादक आणि पत्रकारांनी पुणे महानगरपालिकेच्या ड्रेनेज लाईन स्वच्छ करणाऱ्या गाडी आणि ड्रायव्हर याच्याबरोबर हेल्परसुद्धा पैसे घेताना पकडून त्यांच्या विरोधात पुणे महानगरपालिका तक्रार विभागमध्ये तक्रार करण्यात आली आहे. तरी पुणे महानगरपालिकेच्या बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालय उत्सव बिल्डिंग या ठिकाणी जाऊन अधिकाऱ्यांना घडलेले सर्व विषय सांगितल्यानंतरसुद्धा त्यांनी कुठल्याही कारवाई करण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे हा विभाग टिळक रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत येत आहे. तुम्ही तक्रार करायची असेल तर क्षेत्रीय कार्यालय टिळक रोड या ठिकाणी तक्रार करावी असे सांगितले. पण त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनासुद्धा आपण विनवणी केली की त्यांच्यावर कारवाई करावी, पण त्यांनीसुद्धा कारवाई करण्यासाठी टाळाटाळ केली. बघू, आम्ही विचारतो, चौकशी करतो अशी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. आणि म्हणून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. पत्रकार आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अशा प्रकारचे हेलपाटे मारावे लागत आहेत. सामान्य नागरिकांचे काय, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि या प्रकारचे काम या ठिकाणी होताना दिसत आहे. अशा प्रकारच्या ड्रायव्हर, बिगारी, अधिकारी सगळ्यांनी संगनमताने अशा प्रकारची बाहेरची कामे करून पैसे कमावण्याचा धंदा चालू केलेला आहे. खरे तर पुणे महानगरपालिकेच्या गाड्या जनतेसाठी सेवेसाठी उपयोग करण्यात यावी, पण या ठिकाणी सेवा सोडून मेवा खाण्याचं काम सगळ्यांनी संगनमताने करीत आहेत. तर जर कुंपणच शेत खात असेल तर शेताची राखण कशी होणार, असा प्रश्न इथे उपस्थित होतो आहे. माननीय महादेव आयुक्त साहेब यांनी अशा प्रकारचे काम करणाऱ्या ड्रायव्हर आणि बिगारी यांच्यावर वचक ठेवणार का, कारवाई करणार का, असे सामान्य जनतेचा प्रश्न आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.